मी प्राध्यापक राजकुमार तुकाराम ठोके, अंबाजोगाई येथील रहिवासी आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी संगीत क्षेत्रामध्ये काम करतो आहे. संगीत विद्यालयाची सुरुवात, माझं शिक्षण पूर्ण झालं 1997ला माझं संगीत विशारद झालं. प्राध्यापक पंडित शिवदाजी देगलूरकर गुरुजी यांच्या माध्यमातून मी शास्त्रीय संगीत शिकलो. सुरुवातीचा काळ योगेश्वरी शाळेचा विद्यार्थी आणि मुकद्दम गुरुजी दत्तात्रय मुकद्दम यांच्या मार्गदर्शनाखाली मी गाणी म्हणायचो, शाळेतील स्वागतगीत वगैरे, देशभक्तिगीत. परंतु गुरुजींना माझ्यातला संगीतचा विद्यार्थी जागृत केला मुकद्दम गुरुजींनी आणि मला शिवदाजी देगलूरकर गुरुजींकडे जाण्याचा सल्ला दिला. माझे वडील मला त्या ठिकाणी घेऊन गेले आणि माझं संगीत विशारद तिथपासून 85पासून ते 1995पर्यंत, सॉरी 96-97पर्यंत संगीत विशारद झालं. आणि संगीत विशारद झाल्यानंतर काय करावं, कारण नोकरी सहजासहजी मिळणं शक्य नव्हतं. मग आपल्या हातात आलेली डिग्री बघून मी नोकरी शोधात होतो. त्याच काळामध्ये मला अनेकांनी सल्ला दिला की नोकरी मिळेपर्यंत तू कुठंतरी संगीत विद्यालय सुरू कर. आणि माझ्या वडिलांच्या म्हणजे त्यांनी सल्ला दिला की तू संगीत विद्यालय सुरुवात कर, नोकरी मिळत राहील. आणि त्या माध्यमातून प्राचार्य मुळावकर सर आणि देगलूरकर गुरुजी यांच्या हस्ते संतोष कदम यांच्या छोट्याशा घरामध्ये एकात्मता कॉलनीमध्ये यशवंतराव चौकामध्ये यशवंतराव चौक एकात्मता कॉलनीमध्ये संगीत विद्यालयाची सुरुवात केली. सगळे मित्रमंडळी सोबत घेऊन अत्यंत अनौपचारिक पद्धतीने संगीत विद्यालयाची स्थापना केली. तो आजचाच दिवस 26 जून. 26 जूनचं महत्त्व म्हणजे अनेक अँगलने पाहिलं तर माझ्या जीवनामध्ये खूप महत्त्व आहे. राजर्षी शाहू महाराज जे अनेक विद्वानांना, अनेक कलाकारांना, कुस्तीगिरांना असलेलं श्रद्धास्थान राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस आजचाच. अनेक कलाकारांना त्यांनी पोसलं, मोठं केलं, त्यांना नावारूपाला आणलं. त्यापैकी पण बालगंधर्व, आपण ज्यांना बालगंधर्व म्हणतो, नारायण श्रीपाद राजहंस यांचा पण जन्मदिवस आजच आहे. असा दुग्ध शर्करा योग साधून या संगीत विद्यालयाची ओपनिंग मुळावकर सरांच्या आणि देगलूरकर गुरुजींच्या हस्ते पाखरे त्या काळचे सभापती, जिल्हा परिषद मेंबर यांच्या हस्ते संगीत विद्यालयाची ओपनिंग झाली आणि आज संगीत विद्यालयाला 24 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि या 24 वर्ष पूर्ण आणि 25व्या वर्षामध्ये पदार्पण. आता वर्षभर छोटे मोठे कार्यक्रम आपण घेणारच आहोत. आपल्या सर्वांचं सहकार्य असंच असावं. संगीत विद्यालयाला 3 विद्यार्थ्यावर संगीत विद्यालय सुरू केलं. कोविडच्या अगोदर विद्यालयाची विद्यार्थी संख्या 250च्या जवळजवळ होती. पुन्हा कोविडचा काळ आला, सगळ्यांसाठी वाईट होता. पुन्हा नव्या जोमाने, नव्या दमाने 2-3 वर्षापासून पुन्हा एकदा संगीत विद्यालय नव्या जोमाने सुरू आहे. आपण सर्वांनी असंच भरभरून सहकार्य करावं. एक शाखा योगेश्वरी शाळेसमोर डॉक्टर इंगोले यांचं घर आणि दुसरी शाखा योगेश्वरी नगरी बंगला नंबर 39 पल्लेवार यांचं घर, अशा 2 ठिकाणी 2 शाखा सुरू आहेत. अनेक विद्यार्थी शिकून पारंगत झालेले आहेत, काही कलाकार झालेले आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. आपण या संगीत विद्यालयाला भरभरून सहकार्य करावं. आता हीच खऱ्या अर्थानं आपल्याला हे करता येईल. दुसरं कोणतंही माध्यम आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, परंतु आपण या संगीत विद्यालयाला भरभरून सहकार्य करावं. मेहनत करून विद्यार्थी घडवणे, स्वरमंडल ही कलाकार घडवण्याची कार्यशाळा आहे. या आमच्या टॅगलाईनपासून या संगीत विद्यालयामध्ये मेहनत करून विद्यार्थी घडवले जातात आणि त्यांना खंबीर करून कलाकार घडविले जातात. धन्यवाद.